टीका काहीच कळाना याला प्रॉफाव कस यांनी गोरगरीवाला न्याय द्यायचं ठरवलंय गोरगरीब मोठा करायचा ठरवलाय बिघडून गेले त्यांना विचारल्यासारखं काय करावं काहीच करा ना शेपटा ज्यावेळी डोक्यात झाल्यासारखे नाही किडे होते तस झालं त्यांना काय करावं काय ते आता ते मी ठरले आता काय असत शेवटी त्यांना माहित नाही कुत्र्याला त्याला कसं हे त्यांना माहिती कळलं त्यांना आणि आम्ही जेव्हा देत नाही त्यांना आम्ही तवाच केली यांचं ज्ञान कुठपर्यंत यांची बुद्धी कुठपर्यंत आहे किती नुसतं म्हणतो आपण राजकारणी मोठ्या गाडीत बसतो उगाच कपडे घालतो लांब लांब जागे घालतो ते आ, ते आमच्या लक्षात आलं यांना किती ज्ञान आहे कोणत्या टोकाला चालले तर आणि कसलं यांची लायकी काय किती प्रतिष्ठा आहे यांची किती उच्च दर्जाची हे आधी वाटत पण ते आता काय ते लक्षात आलं हे चिचुले चाळे करायला लागले त्याचे चिल्लर चाळे ते लक्षात आलं की पूर्ण हपकाले शेवटी मराठ्यांकडून तुम्ही जर शांत नाही बसले तर मराठ्यांना तुम्ही असं दिवसच जर राहिले गोरगरी मराठ्यांसाठी मिळवतोय आणि तुम्ही मला उघड पाडायचा अडवायचा प्रयत्न करायला लागले तर तुम्ही राजकीय करिअर तुम्ही राजकीय तुमच्या जीवनातून शंभर टक्के मराठा तुम्हाला मरा संपवणार आज प्रत्येकाला वाटतो असं काय करता ग्रामीण भागातला मराठा असू द्या शेतकरी असू द्या त्याला वाटतं माझ्या लेकरांचं कल्याण गावखेड्यात व्यवसाय करणारे छोटे छोटे त्यांना वाटतं आमचे लेकर मोठे आमचे टपरे चालायला लागलेत पोर हा मी शिरेस सांगतो तुम्हाला टपऱ्या चालून फोटो भरायला लागले रिक्षा चालून आमचे पोर फोटो भरायला लागले लोकांचे ट्रॅक्टरने नागरेटी करून फोटो भरायला लागले त्यांनाही वाटतं त्या ड्रायव्हरला वाटतं वर किन्नर राहणाऱ्या ड्रायव्हर राहणाऱ्या माणसाला वाटतं माझं लिपर मोठं ट्रक वर ड्रायव्हर आहेत आमचे ट्रक वर किन्नर म्हणून सुद्धा काम करते त्यांनाही वाटतं कंपन्यामध्ये सफाई कामगार म्हणून आमचे पोर काम करायला लागले कंपन्यामध्ये अं छोट्या छोट्या नोकरीत काम करायला लागले लेबर म्हणून काम करायला लागले त्या पोरांनाही वाटतं त्या माणसालाही वाटतं आपण आयुष्यभर आता इतकं लढायचंय तर आपले मोठे झाले पाहिजेत आपण किती दिवस आता कष्ट करायचे भाजीपाला विकणारे आहेत शहरात आमचे अं शेरायने खूप अडचणीत हालाकीचे दिवस काढून काढून पोरं शिकवलेत नोकऱ्याला लागतात त्यांनाही सोप नाही आता शहरी भागाचा विषय जर घेतला मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आयुष्यभर कंपन्यात कामं करते मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी हमाली करतात आमचे लोक मराठा समाजाचे बस गाड्यात असतील कशातही असतील छोटे छोटे रिक्षे चालवतील अं काही व्यवसाय टाकते कुणी छोटस हॉटेल टाकून कुणी किराणा दुकान टाकते कुणी रस्त्यावरती अं पावाचा वडापावाचा गाडा लावतोय सगळ्यांना ना आमचे सुद्धा लेकर मोठे झाले पाहिजे आम्ही पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरात जाऊन किती दिवस आता काबड कष्ट करायचे आमचे लेकर अधिकारी झालं पाहिजे तेही शिकलं ते पाहिजे तेही स्वप्न बघते त्यामुळं शहरापासूनचा मराठा सुद्धा खवाळा आहे तर ग्रामीण भागापर्यंत सगळा मराठा खवाळा की राजकारणी लोक आपला फायदा घ्यायला आणि मी समाजासाठी त्या गोरगरिबांसाठी काम करतो हे लोक मला टार्गेट करायला लागले सत्यत असून सत्ताधाऱ्यांनी काही गोष्टी सोडायच्या असतात काही धरायचे असतात लावून धरते याच्यामुळे त्यांच्या विरोधात सुद्धा मराठ्यांचा शहरातल्या मराठ्यांसह खेड्यातल्या मराठ्यात प्रचंड रोष मराठी सुद्धा आता त्यांना जशा तसं उत्तर द्यायला लागले जातच्या जाग्यावर जा जा तर प्रामुख्याने तुमच्यावर जी टीका केली जाते माझ्याकडून सगळ्यांच्या मध्ये एक महत्वाची आरोप आहे की तुम्ही शरद पवारांच्या माझा ना। काया काया मी, उता, मी, उता, मी, ले के ले मी ना ते पाहि काही दिवसाने त्यांचं लय अवघड व्हायचं आमचा डॉक्टरला लयच कोणत्याच डॉक्टर इतके भयान झाले कळतच नाही त्यांना काय झालंय काय नाही चांगली गोष्ट मला आता काहीच वाटलं त्यांचं मी माझं ध्येय क्लिअर केले सध्या मी तुम्हाला परवाच सांगितलं तिसरा दिवस सांगितलं मी आता सात आठ दिवस त्यांना काय बोलणारच नाही माझं ध्येय ठेवलं मी मराठा आरक्षण समाजाला मिळून द्यायचं नसता आपलं पुरा फोकस मिशन दोन हजार चोवीस सगळे पाडापाडी करून टाकायचे सात आठ दिवसांनी बघतो कोण कोण बोललेत नाही देवेंद्र फडणवीस आणि काही महत्वाच्या नेत्यांनी अशी मागणी केली आहे की शरद पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत कि मराठा समाजाला सगळे सोयऱ्यामधून आरक्षण दिलं पाहिजे की नाही तुमचं काय मत आहे की शरद यांनी अशी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे मला याच्या दाखवला कोणीतरी मला वाटतं अमित शहा साहेब आले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब आले होते तर त्यावेळेस मला क्लिप ऐकू घातली काल, काल बे देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणताय तिकडून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचे शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला स्वतः स्पष्ट भूमिका करावी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या तर तुमची भूमिका काय मी ऐकलं मी स्वतः ऐकलं जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग याची तीन नाव आणि क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही मी लोकावर करत नाही जर त्यांचं तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनदास्त मराठ्यांना उभीसून आरक्षण दिलं पाहिजे कोणाची वाट बघायची गरज नाही कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणापासून काही गुंतलेलं सुद्धा नाही मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिल्याच हेच मराठी तुम्हाला पुन्हा डोक्यात घेऊन नसते काही गरज नाही तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितले त्यांनी त्यांचं भूमिका तर तुम्ही क्लिअर खट देऊन टाकायला पाहिजे लोटा लाटे नाही केली पाहिजे याच्यावरून त्याच्यावर तेव्हा मनाना म्हणून आम्ही देणार मग ते नाही म्हणले मग आमचा ओटल करता काय ते समजा नाही म्हणले मग काय आता तुम्ही वटलं करता खट पाटिल, पाटिल। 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 का आमचं तुम्ही लगेच देऊन टाकायला पाहिजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना म्हणाले की ओबीसीतून आरक्षण द्यायचं तुमची भूमिका द्याय हे खरं मी ऐकलं म्हणतो ना मी ऐकलं म्हणून काय म्हणाल त्यावेळेस ते दोन व्हिडिओ होते त्याच्यात तर ते असं म्हणाले की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं तर शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब असे नाव घेतले त्यांच्या आणि अं त्यांनी भूमिका स्पष्ट करावी की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं तुमचं म्हणणं काय द्यायचंय की नाही मग ते त्यांनी तर स्पष्ट म्हणलं पाहिजे द्यायच आणि जर ते म्हणत नसतील तर वाट बघून या मताची मराठी कोणाची वाट बघायची गरज नाही ते म्हणले तर द्यायचं नाही म्हणले तर नाही द्यायचं त्या भूमिकेवर सरकार नाही राहायचं आपण आपलं ठरवायचं चल मान द्यायचं तुम्ही नाही म्हणलात तरी आम्ही देणार तुमचं जर उप बदलून लोकसभेला नाना पटोले असतील मग तरी सुद्धा भूमिका घेताना दिसत नाहीत मग त्यांच्या विरुद्ध कसं आपलं नाही आता ते ते एकोणतीस तारखेला ठरवणार आपण परंतु भूमिका काय असते माहितीये का की शेवटी त्यांनी ठरवायचं असतं की काय करायला पाहिजे घ्यायचंय की नाही ते जर देणार नसले पाठिंबा तर मग आपण क्लिअर करायला पाहिजे की आम्ही देतो आता मेसेज समाज डोकार घेऊन नाच कोणी एखादा आडवा पडणार असला तर त्याची वाट बघायची गरज नाही आता ते व्हिडिओ सापडायचा नाही एखादी मला रात्री टाकला कोणीतरी मी लगेच दाखवत असतो जिथले तिथलं आपलं असतात मी सापडल्यावर देईन तुम्हाला बरोबर आहे बोलले होते मी ते मला कुणीतरी दाखवलं मी आधी बघितलं नव्हतं ते आल्याने मी ते आधी बघितलं नव्हतं हे बघा आम्ही विरोधक नाही महाविकास आघाडीचे पण आणि महायुतीचे पण महाय। आम्ही जे चुकला ना त्याला झापतो सोडतच नाही आणि जे चांगलं बोललाय त्याला ते जर तसं बोलताय देवेंद्र फडणवीस साहेब तर इकडून त्याने स्पष्ट शब्दात उल्लेख जर तसा केलाय मी ऐकलाय तर त्यांनी तो उत्तर द्यायलाच पाहिजे नसल तर वाट बघायची काय करायचे काय वाट बघायची खरंच एकटाच पन्नास पंचावन्न टक्के कोणालाच करीत नाही त्यांना कोणालाच करत नाही माझा समाज आणि मी आम्ही दोघच एकमेकाला आवाहन करतो आमच्या ताकदीवर ही शक्तीवर लढतो काय चलो धन्यवाद